सो गाईज, कसे आहात? बरे आहात ना तुम्ही सगळे? बरे असतील मला माहिती आहे. सो आज रविवार आहे. सो झोपलेला, आज खूप लेट उठलो मी. सो ओमकारला फोन केला, ओमकार मला खूप ओरडत होता. त्याची ओमकारने फोन केला होता, दादा काल फोन आला होता, मला उचलं जमलं नाही, काही कामं होतं का, लेट आलो. सो 4-5 दिवस झाले मी आज गोठ्यावर गेलो नाही आणि सो वजीरला बरं नाही. सो चला मग आता बघूया. मी असं जस्ट फ्रेश झालो आणि ओमकारला फोन केला, ओमकार खूप ओरडत होता. चला मग आता आपण जाऊया गोट्यावर वजीरला बघायला. सो काही कामामुळंच काही कधी कधी जायला जमत नाही. सो नाही तेव्हा आमची रोजची फेरी असते. फायनल गाईज, आपण बसलेलो आहे गोट्यावर, बघू शकता तुम्ही. सो गाईज, बघतात वजीरला भेटायला. वजीर ये. बघतात वजीरला बरं नाही. सो गाईज, किती प्रेम आहे वजीरचं माझ्यावर. खाजवाला सांगतो तो. चला गाईस, खूप टाइम बसले तर कोण आलं नाही. ओमकारला फोन केला तर ओमकारचा मोहनला दवाखाना बघायला गेलाय. सो मग आपण आता निघूया, थोडं जेवण करून येऊया. सो बघूया तुम्ही, परत वजीरला एकदा भेटू आणि जाऊ आपण घरच्या घरी. सो अजून कोण आलेलं नाही. सो चला मग, वजीर वगैरे बघू शकतात, वजीर पण बसलेला आहे बिचारा, एकटाच, आज कोण नाही तर. चला वजीर, बाय, भेटू संध्याकाळी आपण. चला गाईस, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा विसरू नका. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.